नमस्कार, Shree swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण स्त्रिया अनेक सेवा करत असतो, उपाय तापाय करत असतो, उपासना करत असतो, मंत्र स्तोत्र पठण करत असतो आपल्या घरामध्ये. तर ते करताना आपण सर्वप्रथम काय करतो, तर दिवा प्रज्वलित करतो. दिवा प्रज्वलित केल्यावर आपण सर्वांनी एक अनुभव घेतला आहे का? आपल्या घराच्या आपण घरात जो दिवा तेवत ठेवतो त्या दिव्याला फुलासारखा आकार तयार होतो. कधी कधी कमळाच्या फुलासारखा असतो, कधी गुलाबाच्या फुलासारखा असतो. तर असं का होतं? हे शुभ आहे की अशुभ आहे? तुमच्या मनातली शंका आज मी दूर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण कोणतीही सेवा करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो, कारण की आपण जी काही सेवा करतो, जी काही उपासना करतो ती आपण अग्निदेवाला साक्ष ठेवून करत असतो, म्हणून आपण दिवा प्रज्वलित करतो. तर तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याला काजळी येते. ती काजळी फुलाच्या आकारासारखी असते. तर ती काजळी येण्यामागचं कारण काय? ते शुभ आहे की अशुभ आहे? तर ते देवाचा एक शुभ संकेत मानला जातो की देवा, तुम्ही जी काही उपासना करताय, तुम्ही जी काही सेवा करताय ती देवापर्यंत पोहोचते आणि देवाने तुम्हाला हा प्रसाद रूपी तुम्हाला संकेत दिलेला असतो की यानंतर तू ज्यासाठी किंवा तू जी काही उपासना करतोय ती तुझी लागू पडणार आहे आणि तुझं आता इथनं पुढं सर्व काही चांगलं होणार आहे, तुझे वाईट दिवस संपणार आहे किंवा इथून पुढं तुझी प्रगतीच होणार आहे, असा देवाचा संकेत असतो. म्हणून हा खूप शुभ संकेत आहे. तुम्ही जी काही उपासना करताय ती नक्कीच देवापर्यंत पोहोचते याचा हा अर्थ आहे. तर जी काजळी तयार होते तर त्याचं आपण नंतर काय करायचं, तर ती काजळी आपल्याला काढून घ्यायची आहे. ती काढल्यानंतर आपल्याला त्याच्यात हळद कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्याच दिव्यातलं थोडंसं तेल टाकायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला एक गंध तयार करायचा आहे. जर आपल्या घरातला कोणी पुरुष म्हणा किंवा स्त्री म्हणा कोणत्या एखाद्या शुभ कामासाठी जर बाहेर पडत असेल तर आपण तो टिया लावून मगच घराबाहेर पडायचा आहे. बघा, हे देवाने दिलेला प्रसाद असतो, देवाने दिलेला संकेत असतो. म्हणून आपण कोणतंही महत्त्वाचं काम असू दे, आपल्या घराची डील असू दे किंवा बॉससोबत मीटिंग असू दे, प्रमोशन असू दे, नोकरीसाठीचा इंटरव्ह्यू असू दे, अशा अनेक गोष्टी ज्या की आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळायला पाहिजे आपल्याला असं वाटतं, त्या कामासाठी जाताना निश्चित हा टिया तुम्ही लावून जा. बघा, तुम्ही नक्कीच ज्या कामासाठी बाहेर पडलेले आहात ते काम नक्कीच यशस्वी होईल. तर तुम्ही जर हे करत नसाल तर यानंतर जर तुमच्या दिव्यामध्ये जर अशा प्रकारे काजळी आली तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर कोणाकोणाच्या घरी असं दिव्यामध्ये फूल तयार होतं मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि यानंतर हा उपाय जरूर करा. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.